हे लाडू बघा किती सुंदर झाले आहेत. जितके सुंदर झाले आहेत तितकेच पौष्टिक देखील आहेत. घरच्याच फक्त तीन साहित्यापासून आपण इतके मस्त उपवासाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्याचप्रमाणे हे लाडू बनवण्यासाठी अजिबात आपल्याला जास्त तुपाचा देखील वापर करायचा नाही, फक्त एक ते दोन चमचे तूप आपल्याला लागणार आहे. हे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी आपण अजिबात जास्तीचं तूप वापरलं नाही, एक ते दोन चमचे तुपातच हा असा मस्त शेवटचा लाडू देखील कसा वळता येईल याच्या सगळ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपवास पण करायचा आहे पण तितकीच ऊर्जा देखील टिकवून राहण्यासाठी इतके मस्त पौष्टिक लाडू आणि सर्वांना परवडतील असे घरच्याच साहित्यामध्ये कसे बनवायचे ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. उपवासाचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा वापर करून आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर इथे मी दीड कप एवढे शेंगदाणे घेतले आहेत. घरातली एखादी कोणतीही वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्याने दीड वाटी भरून आपल्याला शेंगदाणे मोजून घ्यायचे आहेत. मेजरमेंट कपाचा दीड कपाचा वापर केलेला, त्यामुळे हे वजनामध्ये बरोबर पाव किलो एवढे शेंगदाणे मी घेतले आहेत. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर हे शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत शेंगदाण्याची सालं निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला मेजरमेंट कपाचा वापर करायचा नसेल आणि किलोमध्ये हे शेंगदाणे करायचे असतील तर मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा वजनी प्रमाण सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, त्यामुळे सर्व साहित्य तिथे लिहिलेलं आहे आणि प्रमाण सुद्धा तिथे तुम्ही पाहू शकता.
इथे मी मंद आचेवर चार ते पाच मिनिटं हे शेंगदाणे भाजून घेतले आहेत. बघू शकता अजिबात कुठेही शेंगदाणे करपले गेले नाहीत, फक्त असे फुटले गेले आहेत. असे शेंगदाणे फुटले गेले आणि त्याचं साल सहज असं निघत आहे असं वाटलं की शेंगदाणे आपले भाजले गेले आहेत असं समजायचं. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि एका ताटामध्ये हे शेंगदाणे काढून आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये इथे मी पाऊण कप एवढं सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हे पन्नास ग्रॅम एवढं सुकं किसलेलं खोबरं मी इथे वापरलं आहे. सुकं खोबरंसुद्धा मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये भरपूर तेल असतं आणि ते नीट भाजलं नाही तर लाडू आपली खवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो कोणताही लाडू करताना सुकं खोबरं चांगलं भाजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे महिनाभर व्यवस्थित लाडू टिकतात.
इथे पुढच्या दोन तीन मिनिटातच बघू शकता सुक्या खोबऱ्याला सुंदर सोनेरी रंग आला आहे. कढई फार गरम होती त्यामुळे दोन मिनिटातच सुकं खोबरं भाजलं गेलं आहे. आता हे खोबरं सुद्धा लगेचच काढून आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये मी तीन मोठे चमचे भरून साजूक तूप घालणार आहे. हे तूप एवढं कशासाठी बरं घालते तर थांबा मी तुम्हाला सांगते. तूप चांगलं विरघळवून द्यायचं. तूप चांगलं मध्यम आचेवर गरम झालं की लगेचच ह्यामध्ये
मेजरमेंट कपाचा पाव कप भरून आणि वजनामध्ये चाळीस ग्रॅम एवढा इथे मी डिंक वापरला आहे. आता ह्या डिंक या तुपामध्ये घालायचा आहे आणि मंद आचेवर थोडा थोडा करून आपल्याला व्यवस्थित असा फुलवून घ्यायचा आहे. तूप इथे थोडंसं मी जास्तीचं वापरलं आहे, पण लाडू बनवण्यासाठी एवढ्या तुपाची गरज नाही. फक्त आपल्याला डिंक तळण्यासाठी जास्तीचं तूप लागणार आहे, कारण जर तूप व्यवस्थित घातलं नाही आणि त्यामध्ये डिंक तळला गेला नाही, तो आतून कच्चा राहिला तर दाताखाली चिकट लागू शकतो. त्यामुळे तूप थोडंसं जास्त घालायचं आणि मंद आचेवर थोडं थोडं करून डिंक हा असा परतून घ्यायचा. मंद आचेवरच डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे, कारण तो आतपर्यंत मग व्यवस्थित फुलला जातो. बहुतेकांना प्रश्न पडला असेल, उपवासाला डिंक चालतो का? तर हो, डिंक हा उपवासाला चालतो.
पण तुमच्या मनात जर शंका असतील किंवा तुमच्याकडे खात नसतील डिंक उपवासाला तर शेंगदाणे आणि खोबरं वापरून हे लाडू तुम्ही बनवू शकता.
इथे मी थोडा थोडा डिंक तळून घेतला आहे आणि तो लगेचच आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने उरलेला डिंकसुद्धा थोडा थोडा करून या तुपामध्ये मी तळून घेणार आहे. इथे बघू शकता आणखीन किती तूप शिल्लक आहे, तर हे तूप आपल्याला वाया घालवायचं नाही, तर बाकीच्या पदार्थांमध्ये तुम्ही वापरू शकता. डिंक तळण्यासाठी म्हणून आपल्याला जास्तीचं तूप घालण्याची गरज होती.
इथे सर्व पदार्थ मी गार करून घेतले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे घालायचे आहेत आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. इथे आपली शेंगदाण्यांची भरड तयार आहे. आता ह्यामध्ये जे सुकं खोबरं आहे ते घालायचं आहे. सोबतच मी डिंकसुद्धा घालणार आहे. तुम्हाला हाताने सुकं खोबरं चुरून घ्यायचं असेल किंवा डिंक हाताने चुरून घ्यायचं असेल तर तशा पद्धतीने सुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. पण सर्व जिन्नस मी मिक्सरलाच फिरवून घेणार आहे. सर्व इथे पावडर तयार आहे. अशी दरदरीतच आपल्याला ठेवायची आहे, फार त्यामधून तेल काढायचं नाहीये. आता ह्यामध्ये ज्या कपाने आपण सर्व साहित्य मोजून घेतलेलं त्याच कपाचा वापर करून पाऊण कप घट्ट भरून इथे मी किसून गूळ घेतला आहे. अजिबात ह्यामध्ये खडे ठेवले नाहीत, किसणीने किसून घ्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित तो एकजीव होतो. आज आपण कुठेही गुळाचा पाक वगैरे करणार नाही आहोत, तर मिक्सरमध्येच असा आपल्याला किसलेला गूळ घालायचा आहे. आणि वजनामध्ये म्हणाल तर हा मी एकशे पन्नास ते एकशे साठ ग्रॅम एवढा घेतला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा भरून वेलची पूड घालायची आहे, सोबतच अर्धा चमचा भरून सुंठ पावडर घालायची आहे. आलं सुंठ उपवासाला चालत नसेल तर स्किप करू शकता. सोबतच आज आपण गूळ घालून हे लाडू बनवतोय, त्यामुळे थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालणार आहे. आता लगेचच सर्व जिन्नस हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात तेल सुटत नाही, व्यवस्थित बाइंडिंगसुद्धा होतं आणि फार असे चिकट लाडू खाताना लागत नाहीत.
तुम्हाला जर हे लाडू बनवण्यासाठी गुळाचा वापर करायचा नसेल तर खजूर देखील तुम्ही वापरू शकता, पण गूळ आणि शेंगदाणे खाण्याचे एक वेगळे फायदे आहेत, त्यामुळे इथे मी गुळाचाच वापर केला आहे.
आता लगेचच ह्याचे लाडू करून घ्यायचे. तुम्हाला किती छोट्या किंवा मोठ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत त्या आकाराचे बनवू शकता. आज मी मध्यम आकाराचे लाडू बनवून घेणार आहे. फक्त एका हाताचा वापर करून असा आकार देऊन घ्यायचा आणि लगेच दुसऱ्या हाताने गोलाकार आकार द्यायचा. इथे बघू शकता लगेचच आपला पहिला लाडू तयार आहे. अगदी व्यवस्थित आरामात तयार होतात. अजिबात कुठेही आपण एक्स्ट्रा तुपाचा वापर केला नव्हता, फक्त डिंक तळण्यापुरतं तूप वापरलेलं. तुम्हाला सारख्याच आकाराचे लाडू बनवायचे असतील तर एखादा असा खोलगट चमचा घ्यायचा, त्यामध्ये लाडूचं मिश्रण भरायचं आणि लगेचच लाडू वळून घ्यायचे. दुसरा लाडूसुद्धा बघू शकता किती गोल गरगरीत आणि सुंदर तयार झाला आहे. शेवटचा लाडू बनेपर्यंत अजिबात मिश्रण कोरडं होत नाही. शेवटचा लाडू देखील असाच छान वळला जातो. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने उपवासाचे लाडू करून बघा, अगदी महिनाभर टिकतात. फक्त उपवासासाठीच नाही तर एरवी खाण्यासाठी साध्या सोप्या पद्धतीने आणि फक्त तीन ते चार साहित्यात हे लाडू करून बघा. इथे मी मध्यम आकाराचे लाडू बनवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या साहित्यामध्ये एकोणीस ते वीस लाडू तयार होतात. इथे बघू शकता लाडूचा टेक्स्चर किती सुंदर आला आहे. अजिबात जास्तीचं तूप न वापरता इतके पौष्टिक लाडू घरच्याच तीन ते चार साहित्यात तयार झाले आहेत. हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकता आतून सुद्धा किती सुंदर आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे लाडू तयार झाले आहेत. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.